देवा, हाच तुझ्या संगतीचा फायदा आहे रे. कोणाच्या संगतीनं राहिला त्याचा फार मोठा फायदा असतो. म्हणून देवा, कोणाच्या संगतीत नको टाकू रे, तुझ्या संगतीत ठेव. गोपिकांचा तोच विचार आहे. देवा, आजपर्यंत हा नासका कुचका संसार फार केला, आता शेवटच्या क्षणाला देवा तुझ्या संगतीमध्ये ठेव. तसा त्रास आहे हो देवाच्या संगतीत, फार त्रास आहे. अरे चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक कायम आहे, कायम आहे. चांगल्या कामाला खर्च कमी, पण प्रोटेक्शनला जास्त खर्च आहे. त्याला प्रतिबंधात्मक उपायासाठीच खर्च जास्त आहे. आणि म्हणून चांगल्या कार्याला सगळीच चांगलं म्हणतील असं सांगता येत नाही हो. विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोड जीवाशी झाला. अहो, हरिपाठ चांगला आहे, काकडा चांगला आहे, तिकडं नाही माणसाचं लक्ष. इकडं IPL वर काय लक्ष आहे हो? दररोज 8 कोटी लिटर पाणी वाया जाते दादांनो. प्रत्येक गरीबाच्या शेतकऱ्याचा घसा आज कोरडा आहे. अरे काळजाचा गडन हत्तीचं मस्तक आम्ही उजनी धरणात माझ्या बापानं बुडवलं. 90 एकराची राख झाली माझ्या एकट्याची. 1000 रुपये एकरानं पैसे आणि माझ्या आजाच्या नावावर एकच प्लाट मिळाला. आणि ह्या निवडणुकींच्या लाचार कामापायी पाणी कर्नाटकला. अरे ज्याचं रान गेलंय त्याला नाही र, त्याला नाही. म्हणून ज्याचं खरंच आहे ना त्याच्याकडे कुठं काय हो? काही नाही. देवा, तुझ्या संगतीमध्ये राहण्याची इच्छा आहे रे, पण घरी सगळ्यांचा जाच आहे. अरे परवा दिवशी तर तुला माहिती नाही, डायरेक्ट यशोदा मायकड गेली माझी सासू आणि डायरेक्ट म्हणली, अग आबरी आबरी काना नाशी येल्या आमुच्या सुना, नाशी येल्या आमुच्या सुना. आबरी आबरी काना नाशी येल्या आमुच्या सुना, नाशी येल्या आमुच्या सुना. तुझा कानावर त्याची नजर एवढी चांगली नाही, त्याला बारीक आहे तू समजू नको. आमच्या घरी येत आणि आमच्या सुनांकड रका रका बघत. तेरे नाम से जी लूं मैं, तेरे नाम से मर जावा. अशी अवस्था आमच्या सुनांची झाली. काय काम सुचना ग. अरे नासवून टाकले आमच्या सुना त्यांनी. नासवणं म्हणजे परिवर्तन, नासवणं म्हणजे रूपांतर. दुधाला नासवलं तर दही होतं. 22 रुपयाचं दूध डायरेक्ट 120 रुपये लिटरनं जातं, दही होतं. आणि दह्याला जर परिवर्तित केलं तर तूप होतं, ते 1200 रुपये किलोनं जातं. परिवर्तन म्हणजे नासवणं, ते केलं देवानं. म्हणून सांगते, नको येत जाऊ बाबा आमच्या घराला. तुझी संगती नाही कामाची, नाही कामाची, मी सुंदरा कोवळ्या मनाची, मज दृष्टी होईल साची, घेईल तुझी चर्या, कसे वेड लाविले काना गोवळिया, कसे वेड लाविले काना गोवळिया, कसे वेड लाविले काना गोवळिया, कसे वेड लाविले काना गोवळिया. माझा वंश आहे मोठ्याचा, आहे मोठ्याचा, आहे मोठ्याचा. ऐक कृष्णा, माझा वंश लय मोठ्याचा आहे रे, 96 कुळातली मी. तू तवयातीहीन गवळ्याचा, ऐके झाली अनावर पाचार, भावची पुचली या, कसे वेड लाविले काना गोवळिया, कसे वेड लाविले काना गोवळिया, गोवळिया, गोवळिया. म्हणून फार त्रास आहे रे, फार त्रास आहे. माझी तर सासू म्हणते, माझ्या लेकाचा प्रपंच व्हायचा असेल तर तुला पहिलं हे गाव सोडून दुसऱ्या गावाला नेऊ का काय? पण माझ्या सासून पिशवीत भांडी भरलीत रे, सगळं गुंडाळून ठेवलंय आणि आम्ही निघून जाणार आहे, आम्ही निघून जाणार आहे, आम्ही नाही इथं राहणार, इथं थांबू शकत नाही आम्ही. एवढा जाच आहे माझा. आणि अशा गोपिकेनं असं म्हणता म्हणता डोळ्यात डोळं घालून पाहिलं. एका जनार्दनी सबल सगवळणी, नंदा घरी त्या येती धावणी, श्रीकृष्णाला पाहुनी नयनी, वृत्तीच बावरली बावरली, वृत्ती बावरून गेली आणि बोलून गेली. कशासाठी आलती हेच विसरली. घर सोडून धरिले रान, संसार केला दान दीन, मी घर धंदा विसरले. आहार सावळिया कैसी वाजवली मुरली, आहार सावळिया.
कैसी वाजवली मुरली. असा भगवंत. त्यावेळेस यशोदामाईनं सांगावे, अरे कशासाठी चोरी करतो रे? काय उने का करीत सो चोरी? काय ऊन का रे आपल्या घरी? अरे आपल्या घरीच परवा दिवशी तुपाच्या टाकीत पडून एक वासरू मेलं. इतका आपल्या घरी तुप आहे, तू खुशाल लोकांच्या घरी जाऊन तूप चोरतोय काय, काट्या काय फोडितोय. अरे एक जणाच्या घरनं गारानं घेऊन आली गवळणी, ती गारानं सांगते, काय सांगू यशोदामाई, माझ्या दारात म्हातारं माझं झोपलं होतं पहाटच, घरी आमच्या आला, ताकाचा डेरा दह्याचा डेरा सगळा पाहायला फोडला, पाहती गवळणी तवती पालती दुधानी, म्हणते नंदाची पोरी आजी चोरी केली खरे, जाता जाता तेव डेरा माझ्या सासऱ्याच्या डोक्यात मारला ग, काकडून माझा सासरा मेला. तशी पाहता मी वाटच बघत होते, पण ते तुझ्या लेकाच्या हातात मेला ना ग, दुःख वाटलं मला. एक जावत आली, ती म्हणली अगं बारक पोरग माझ्या अंगणात खेळत होत, त्याच्या हातात त्यानं प्लॅस्टिकचा साप दिला, इतकं पोरग भेलय, दिसन त्याला बाप म्हणितय, पण साप म्हणता येईना त्याला, इतकं भेलय. विठ्ठल. आणि अशा परमात्म्यांनी सगळ्यांना गोळा केला. मंथुनी नवनीत तैसे गे अनंत, मंथन केलेल्या नवनीताचा गोड भाग लेकरांना खायला घातला. खाल्ल्यानंतर डोळ्याला पाणी आलं, कृष्णा अरे अख्खा आयुष्य घालवलं र चटणी भाकरीत, जात्याच्या मुखी घालीते ग मोत्याचे दाणे. तीन तीन दिवस ग माई चुली पेटले नाहीत, काही खाल्लं. अरे बापाला कपडा नाही नीट मिळाला, आईला साडी नाही नीट मिळाली, चार चार दंडाचं लुगडं आईनं घातलं आणि लेकरांना तुम्हाला जगवलं रे. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल चुकलं नाही, सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही. रख रख त्या रानातून थोड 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 पुढं जाऊ गड्या, पाऊल चुकलं नाही.
देवा, काही नाही मिळालं रे खायला आणि इतकं गोड जेवण दिलं देवा, आत्मतृप्तीचा डेकर दिला रे, कधीच हे पाहिलं नव्हतं.
नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे,
नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे.
भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे,
सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे,
भोग सुखाचे सोहळे,
भोग सुखाचे सोहळे,
भोग सुखाचे सोहळे, नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे,
नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते
नाही देखिले ते मिळे, भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे.
नाही देखिले ते मिळे, भोग सुखाचे सोहळे,
भोग सुखाचे सोहळे,
भोग सुखाचे.